सर्वप्रथम मी माझा परिचय देतो आपल्याला. मी इंदर शेंडगे, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात गेली 23 वर्षापासून काम करतो आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्यासोबत मी आहे. आता काल कोणीतरी नवख्या कार्यकर्त्यांनी, म्हणजे ज्यांनी पक्षामध्ये 1-2 महिन्यापूर्वी प्रवेश केलेला आहे, त्यांनी असं सांगितलं की बाबा रे, आम्ही निष्ठावंत आहोत आणि आम्ही फार पक्ष बांधला आणि पक्षाला जी मरगळ आली होती ते आमच्यामुळेच पक्ष आता फार मोठा झाला. तर आपल्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की 2 महिन्यामध्ये आल्यानंतर ही जी काही सो कॉल्ड निष्ठावंत आहेत, जे स्वतःला निष्ठावंत म्हणतात, म्हणजे मी तर आता 23 वर्ष पक्षाचं काम करतो आहे, पण मी यांना कधी बघितलेलं नव्हतं. हे आता 1-2 महिन्यापूर्वी यांना मी बघतोय पक्षामध्ये आल्यानंतर. आणि मग त्यांनी असं सांगितलं की आम्हाला डावलण्यात आलं, जिल्हा अध्यक्षांनी आम्हाला तिकीटं दिली नाहीत किंवा आम्हाला जिल्हा अध्यक्षांनी आमचा फोन उचलला नाही, आम्हाला AB form दिलेला नाही. हे सगळं चुकीचं आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला एवढंच सांगतो की सन्माननीय भरत जाधव साहेब यांची नियुक्ती आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब, प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब आणि आमच्या ठाणे जिल्ह्याचे प्रमुख आनंदजी परांजपे साहेब यांच्या मर्जीने झालेली आहे. म्हणजे भरत जाधव साहेबांमध्ये काहीतरी कॅपेबिलिटी आहे म्हणून आज एवढ्या मोठ्या राष्ट्रीय पक्षाचं नवी मुंबईचं अध्यक्षपद त्यांना मिळालेलं आहे. आता कुणी येणार, काही आरोप करणार, त्याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे. पहिली गोष्ट मी आपल्या माध्यमातून एवढं सांगतो की राजकारणामध्ये बेरजेची गणितं केली जातात. आता ज्यांना ज्यांना तिकीटं मिळाली आहेत त्यांची स्वतःची कॅपॅसिटी आहे, त्यांचा लोकसंपर्क आहे, त्यांची गेली अनेक वर्षापासून त्या प्रभागामध्ये कामं आहेत. आता त्या कामाच्या जोरावरती वरिष्ठांना सांगूनच या ठिकाणी A to Z आता आम्ही तिकीटं दिलेले आहेत. म्हणजे भरत जाधव साहेबांचा हा परिचयाचा आहे आणि तो परिचयाचा नाही आहे म्हणून साहेबांनी तिकीट दिलं नाही असं अजिबात नाही. पक्षश्रेष्ठींना सांगूनच त्याचं मेरिट बघून जे पक्षाचे आदेश आले ते भरत जाधव साहेबांनी पाळलेले आहेत. दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो की आज दादांनी जे आम्हाला अध्यक्ष दिलेले आहेत भरत जाधव, हे अतिशय चांगले व्यक्ती आहेत, यांना संघटनेचा अभ्यास आहे. जेव्हा नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादीचं बळाबळ असताना ही व्यक्ती भारतीय जनता पार्टीच्या तिकीटवर निवडून येते म्हणजे ती कॅपेबल व्यक्ती आहे. आणि मला एवढंच सांगायचं आपल्याला या माध्यमातून की जे कोणी म्हणतायत की आम्हाला डावललं किंवा काय, तर त्यांनी त्यांचं काम दाखवलं पाहिजे होतं, त्यांनी त्यांची ताकद दाखवली पाहिजे होती. आता मला एक सांगा, तुमच्याकडे मॅनपॉवरच नाही, तुमचा प्रभागामध्ये तुम्हाला जास्त लोक ओळखत नाही किंवा लोकांपर्यंत तुम्ही पोहोचले नाहीत. तुम्ही पक्षात आला, तुमचं स्वागतच आहे, आम्हालाही पक्ष वाढवायचा आहे. परंतु तुम्ही 2 महिन्यात आल्यानंतर जर म्हणताल मला लगेच तिकीट द्या, तर मागची पण लोकं आहेत. आणि कसं होतं, राजकारणामध्ये बेरजेचीच गणितं केली जातात. कुणी माझी ही ओळख आहे आणि माझा तो शिफारस आहे अशी कोण तिकीटं देत नसतं, तुमचं काम बोलतं. आणि आत्ता मी तुम्हाला सांगतो, आम्ही 28 उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये उभे केलेले आहेत. तुम्ही आमच्या प्रत्येक उमेदवाराचं बॅकग्राऊंड बघा, एकही उमेदवार मला तुम्ही नौखा दिसणार नाही. ज्यांनी राजकारणात अनेक वर्ष काम केलं त्याच व्यक्तीला आम्ही संधी दिलेली आहे, ज्यांनी प्रभागात काम केलं आहे आणि जो निवडून येणार आहे त्यालाच दिलेला आहे. आता काही लोकांनी सांगितलं रिक्षावाल्याच्या गळ्यात राष्ट्रवादीचं शाल घातली आणि त्याला लगेच तिकीट दिलं. रिक्षावाला जरी असला तरी त्याचं काम आहे. असंच उठून कुठल्या एखाद्या रिक्षावाला भाऊ चाललाय आणि त्याला थांबवलं आणि आम्ही त्याला लगेच दिलं, अशातला भाग नाही, तो आमचा कार्यकर्ताच आहे. आणि दुसरी गोष्ट, या महाराष्ट्राने अख्ख्या बघितलंय की आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे पण अगोदर रिक्षा चालवायचे, म्हणजे असं तुम्ही रिक्षावाल्यांना कमी कसं काय समजू शकता? हे त्यांचं जे बोलणं आहे ना, ते रिक्षावाल्याला जे त्यांनी ही भावनेतून जे बोललेलं आहे ते अतिशय चुकीचं आहे आणि मी त्याचा निषेध करतो. शेवटी तो रिक्षा चालवतो, उदरनिर्वाह करतो आणि राजकारण हा वेगळा पार्ट आहे. रिक्षा चालवत असताना तो समाजाची जर कामं करत असेल तर त्याला का तिकीट द्यायचं नाही? म्हणजे इथं तुम्हाला अजून एक गंमत सांगतो की जाधव साहेबांनी एक आमचे वसंत जाधव म्हणून एक उमेदवार आहेत, सर आहेत, ते अतिशय चांगली व्यक्ती, गेली 25 वर्षापासून राजकारणात काम करतात. त्या एका सामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला सुद्धा पक्षाने तिकीट दिलेलं आहे, त्यांचं मेरिट आहे. मग तुम्ही असं म्हणणार का, नाही नाही ते सर होते मग त्यांना कसं तिकीट दिलं? मेरिटवर तिकीट जाधव साहेबांनी वाटलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, मी अजितदादांचे पण धन्यवाद मानतो, तटकरे साहेबांचे धन्यवाद मानतो, परांजपे साहेबांचे धन्यवाद मानतो की नवी मुंबईसाठी त्यांनी अतिशय योग्य व्यक्ती या ठिकाणी जिल्हाध्यक्ष म्हणून आम्हाला दिलेला आहे. आणि आम्ही जे जुने कार्यकर्ते आहेत, जे निष्ठावंत आम्ही आहेत, निष्ठावंत ज्यांनी 23-23 वर्ष पक्षाला दिलेत, त्यांना जर काय प्रॉब्लेम नाही तर काल तुम्ही परवा आलेलं 2-3 लोकांच्यामुळे जर जिल्हाध्यक्षांची तुम्ही बदनामी करणार असाल आणि सांगणार असाल की घड्याळाला मत नका देऊ, तर तुम्ही काय एवढे राष्ट्रीय नेते नाहीत की तुमचं ऐकलंय नवी मुंबईने. तुम्ही तुमचं निवडून येण्याचं दाखवा, काय तुम्ही निवडून या आणि मग बोला, उगाच हवेत बोलून फायदा नाही. आता जे आम्ही 28 उमेदवार दिलेत त्याच्यावरती आमचा फोकस आहे, पक्षाचा पूर्ण आमचा फोकस आहे. आमचे उमेदवार कसे निवडून येतील याच्यासाठी जास्तीत जास्त अध्यक्ष साहेब असतील, आदरणीय दादांचं मार्गदर्शन, तटकरे साहेबांचं मार्गदर्शन, आमच्या आनंद परांजपे साहेबांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही पुढे सगळे वॉर्ड जिथे 28 आमच्या लोक उभे आहेत ते प्रभाग आम्ही पिंजून काढू. आमचे वरिष्ठ नेते पण नवी मुंबईला येतील, आमच्या सभा देखील होतील आणि निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो आमचे सर्व उमेदवार निश्चितपणे विजयी होतील. जनतेला मी एवढंच करेल की दादांच्या कामाची पद्धत आपल्याला माहिती आहे. ही महानगरपालिका अनेक वर्षापासून राष्ट्रवादीकडे होती हे सगळ्यांना माहिती आहे आणि दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारी लोकं आजही या नवी मुंबईत आहेत. अजितदादांना मानणारा एक वर्ग आहे, त्याच्यामुळं निश्चितपणे दादांच्या मागे जनता उभी राहील एवढं मी सांगेल. मुंबईतल्या सर्व पत्रकार बांधवांना एक विनंती आहे की कुणी उठतंय आणि अध्यक्षांबद्दल बोलतंय, बरोबर? बघा, अभिव्यक्ती स्वातंत्र्य ह्या देशामध्ये आहे, संविधानानुसार सगळ्यांना बोलण्याचा अधिकार आहे, परंतु पत्रकार बांधवांना एक विनंती आहे माझी नम्रतेची की तुम्ही एक बाजू ऐकून घ्या, 100% तुम्ही ऐका, पण ज्याच्या विरोधात बोलतात किंवा ज्याची काय म्हणणं मांडतात, ज्या पक्षाच्या विरोधात बोलतात त्या पक्षाचे आमचे जे समजा अध्यक्ष आहेत, अध्यक्षांना तुम्ही एकदा विचारा की बाबा असं असं झालं, मग तुम्हाला क्लेरिफिकेशन मिळेल. मग काय होतं, उगाचच त्या बातम्या व्हायरल होत जातात आणि कुठंतरी आमच्या अध्यक्षांची म्हणा किंवा पक्षाची बदनामी करण्याचं काम होतं आहे. तर माझी एक विनंती आहे की तुम्ही दोन्ही बाजू बघा, एका बाजूने कुठली बातमी लावू नये, एवढीच माझी विनंती आहे.
काल राष्ट्रवादी काँग्रेसचे नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष भरत जाधव साहेब यांच्यावरती ज्या प्रकारे टीका केली आहे काही नवयुक्त पदाधिकाऱ्यांनी, त्यांना फक्त एकच गोष्ट सांगू इच्छितो की ज्या व्यक्तीला प्रशासनाचा दांडगा अभ्यास आहे, ज्या व्यक्तीला अजितदादांनी एकाच भेटीत जिल्हाध्यक्षपद घोषित केलं, ज्या व्यक्तीच्या घरात वहिनी दोनदा आणि दादा दोनदा नगरसेवक झाले आहेत, त्या व्यक्तीबद्दल टीका करणं योग्य आहे का? आणि जमिनीशी जोडला गेलेला माणूस असल्यामुळे थोडा बोलण्यामध्ये हर्षपणा असू शकतो, पण नंतर कार्यकर्त्यांच्या गळ्यात हात टाकून कार्यकर्त्यांना समजून सांगण्याची जी त्यांची शक्ती आहे, ती शक्ती आणि तो बळकटपणा बघूनच अजितदादांनी त्यांना या पदावरती दिलेला आहे. तर त्यांच्या बाबतीत अशा टीका करणं योग्य वाटत नाही. परत एकदा ज्यांनी टीका केली त्यांना सांगतो की नवी मुंबईला जे जिल्हाध्यक्ष लाभलेले आहेत, माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्यांच्या प्रशासनाचा दांडगा अभ्यास असल्यामुळे त्यांना जिल्हाध्यक्षपद दिलेलं आहे.